शब्दांच्या वाटेवरती चल, अक्षर अक्षर चाल, वाक्यांच्या अर्थामधले धडधडते अंतर खोलू, अर्थांच्या मागे दडल्या त्या सुखदुःखांना तोलू, कवितांच्या गोष्टी आणिक गोष्टींच्या कविता बोलू, शब्दांच्या वाटेवरती चल, अक्षर अक्षर चाल. साहित्य प्रेमाने आणि साहित्य प्रतिभेने भरलेला सदाबहार मधुघट असं म्हणण्याचा ज्यांच्यासाठी मोह होतो असे ते पद्मश्री मधु मंगेश कर्णिक. मित्र हो, मधु मंगेश कर्णिक असं म्हटलं की सगळ्यात आधी अपरिहार्यपणे आपल्याला आठवण येते ती आपल्या कोकणाची. कोकणचा हिरवागार निसर्ग आणि इथल्या माणसांचं अगत्यपूर्ण भावजीवन जसं त्यांच्या साहित्यातून दिसतं तसंच ते त्यांच्या व्यक्तिमत्वातून सुद्धा दिसतं. अर्थात केवळ कोकण असं नव्हे तर महानगरीय जाणीवा असतील, बदलत्या काळाचे, बदलत्या समाजरचनेचे उमटलेले पडसाद असतील, या सगळ्याचं आणि माणसाच्या मनातील गुंतागुंत त्यांच्या शेकडो कथांमधून, माहीमची खाडी, संधिकाल, प्राप्तकाल या कादंबऱ्यांमधून आपल्यापर्यंत अगदी उत्कंठपणे ते पोहोचत असते. स्वतंत्र पूर्व काळातील त्यांचा जन्म, आज आपण स्वातंत्र्याचा 78वा महोत्सव साजरा करत असताना प्रदीर्घ असा प्रवास, विपुल असं साहित्य लेखन आणि प्रचंड सामाजिक कार्य याची शिदोरी त्यांच्याबरोबर आहे. स्वातंत्र्योत्तर काळातील कर्णिक हे महत्वाचे साहित्यिक होते. कोकणाच्या पार्श्वभूमीवर ज्या लेखकांनी लेखन केले यात मधु मंगेश कर्णिक यांचं नाव अगदी आग्रहाने घेतलं जातं. अवतीभवतीचा परिसर आणि माणसे यांच्यातील सहसंबंध शब्दबद्ध करणारी एक प्रसन्न भाषाशैली त्यांना लाभलेली आहे. 28 एप्रिल 1933 रोजी जन्मलेल्या कर्णिकांनी संवेदनक्षम वयातच आपल्या लेखनाला सुरुवात केली. त्यांनी वयाच्या अवघ्या 12व्या वर्षी आपली पहिली कविता लिहिली आणि ती मालवणच्या बालसंमित्रमध्ये प्रसिद्ध देखील झाली. कोकणात जन्म झालेले कोकणप्रेमी कर्णिक यांनी 1952 मध्ये ST कॉर्पोरेटमध्ये क्लार्क म्हणून नोकरी करत असताना खऱ्या अर्थाने आपल्या साहित्य निर्मितीस सुरुवात केली. कृष्णाची राधा ही रत्नाकर मासिकातून प्रसिद्ध झालेली त्यांची पहिली कथा, तर कोकणी गवस्ती हा पहिला कथासंग्रह ज्याला तर साक्षात पुलंची प्रस्तावना लागली. या यशानंतर अनेक कथा, कविता, नाटक, कादंबरी, बालवाङ्मय अशा सर्व साहित्य प्रकारांमध्ये कर्णिकांनी आपल्या प्रतिमेचा प्रत्यय वाचकांना वेळोवेळी दिला.
ज्या भूमीशी आपली नाळ जोडली गेली त्या भूमीशी आत्मीयतेने बंध राखून आणि आपल्या अनुभव विश्वाशी निगडीत राहून त्यांनी प्रदीर्घ काळ कथालेखन केले. कोकणाच्या पार्श्वभूमीवर त्यांनी अनेक कथा लिहिल्या. सर्वात जास्त दिवाळी अंकात कथा लिहिणारे असा देखील त्यांचा नावालौकिक आहे. मुंबईचे झोपडपट्टीचे जीवन, माहीमची खाडी ही कादंबरी, तर पाषाण ही खाणकामगारांच्या जीवनावर आधारित कादंबरी, या दोन्हीही कादंबऱ्या अनुकंपा प्रकट करणाऱ्या जीवनात दलित वर्गातील कलाकृती मनाला खरंच चटका लावून जातात. मधु मंगेश कर्णिक यांचं कोकणी ग वस्ती, तोरण, मंत्र, भुईचाफा असे कितीतरी कथासंग्रह. कथात्मक साहित्यातून त्यांनी ललित गद्यास देखील सुरुवात केली. लागेबंद आणि अबीर गुलाल या व्यक्तिचित्रातून त्यांनी कोकणाच्या सहचित्राचे दर्शन घडविले. तर जगन्नाथ आणि कंपनी, चिमणचाळा, शाळेबाहेर सवंगडी हे लिहून त्यांनी बालसाहित्यात प्रवेश केला. तर देवकी केला तुका झाला माका या नाटकातून एका वेगळ्याच अनुभव विश्वाचे दर्शन घडले. शब्दांनू मागू दया हा त्यांचा कविता संग्रह देखील प्रसिद्ध आहे. करूळ या त्यांच्या जन्मगावावर त्यांचे अपार प्रेम आहे आणि हेच प्रेम त्यांनी करूळचा मुलगा या आपल्या आत्मचरित्रात शब्दबद्ध देखील केलेलं आहे. मित्र हो, खरं तर कर्णिकांचा पिंड जसा साहित्यिकाचा आहे तसाच तो सामाजिक आणि सांस्कृतिक कार्याचा देखील आहे. कोकणी माणूस आणि कोकणी मुलूख हा त्यांचा निष्ठेचा विषय आणि याच निष्ठेतून कोकण मराठी साहित्य परिषदेची स्थापना आणि कोकणातील माळगुड येथे साकार झालेलं कविवर्य केशवसूत यांचं देखणं स्मारक ही त्याची उत्तम उदाहरणं. त्याचप्रमाणे कोकण कला अकादमी तर करूळ येथे शिक्षण प्रसारक मंडळ अशा कितीतरी चांगल्या गोष्टी निर्माण झाल्या. रत्नागिरी येथे झालेल्या 64व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे तसेच अस्मितादर्श मेळाव्याचे अध्यक्षपद देखील त्यांना लाभले. त्याचप्रमाणे भैरूरतन दमाणी पुरस्कार, रणजित देसाई पुरस्कार, मॅगेशन पुरस्कार, मॅगन फाउंडेशन पुरस्कार अशा सर्व पुरस्कारांनी त्यांना गौरविलं देखील गेलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे केंद्र शासनाच्या पद्मश्री पुरस्कारानं देखील त्यांना सन्मानित केलं गेलं. असे हे साहित्यप्रेमी आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे समाजप्रेमी मधु मंगेश कर्णिक माझे सर्वात आवडते साहित्यिक आहेत. धन्यवाद.